आषाढ स्पेशल तळणी पदार्थामध्ये मस्त अशा मऊसूद खुसखुशीत गव्हाच्या पिठाच्या कापण्या. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये नवीन रेसिपी घेऊन, ती म्हणजे मस्त अशा खुसखुशीत आणि मऊसूद गव्हाच्या पिठाच्या कापण्या. अजिबात वातट होत नाहीत किंवा कडक होत नाहीत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की करून पहा. अगदी सोपी आहे आणि झटपट होणारी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करते. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. ही वाटी घेतली ते मी 2 वाटी पीठ गव्हाचं घेणार आहे. इथे मी बडीशेप, वेलची आणि थोडी साखर टाकून पावडर करून घेतलेली आहे. आता इथे मी बुंदी घेतलेली आहे, ती 125 ग्रॅम आहे, म्हणजे अर्धा पाव बुंदी आहे. इथे वनस्पती तूप 2 चमचे घ्यायचं आहे आपल्याला आणि छोटी वाटी डाळीचं पीठ. आणि तुम्ही गोडीनुसार गूळ घेऊ शकता. इथे मी छोटी वाटी गूळ घेतलेला आहे, कारण की बुंदीही गोड असते. ती आपण आता मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तुमच्या गोडीच्या आवडीनुसार तुम्ही गूळ घेऊ शकता. इथे मी आता टोप ठेवून घेतला आहे. आता गूळ घालून घ्यायचा आहे आणि ज्या वाटीने गूळ घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी 1 वाटी आणि थोडंसं वरती पाणी घातलेलं आहे. आणि आता गूळ आपल्याला वितळून द्यायचा आहे. आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ वितळवायचा आहे आणि त्यांना थंड करून घ्यायचं आहे. पाहू शकता आता इथे माझं पूर्ण वितळलं आहे. आता मी याला थंड करून घेते. आता आपण 2 वाटी पीठ गव्हाचं घेणार आहे, ते आपण चाळून घेणार आहे व्यवस्थित. मस्त होतात ह्या कापण्या, तर नक्की ट्राय करा. पाहू शकता तुम्ही इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते चाळून घेते. त्याच्यानंतर 1 छोटी वाटी डाळीचं पीठ ते चाळून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही इथे झाले माझे इथे पीठ चाळून. आता गोडाचा पदार्थ असेल तरी पण आपण इथे थोडंसं मीठ टाकायचे, थोडंसं कलरला हळद टाकायची. छान दिसतात हळद टाकल्याने कापण्या सुंदर दिसतात. आता इथे मी 2 चमचे वनस्पती तूप घेतलं होतं ते घालून घेतले आणि हे पिठाला व्यवस्थित चोळायचे. मस्त कापण्या होतात, अगदी खुसखुशीत होतात, अजिबात कडक होत नाहीत. त्याच्यानंतर मी करून घेतलेली पावडर होती आपली बडीशेप आणि वेलचीची, ती घालून घेतली आहे. ती मिक्स करायची आहे आणि बारीक करून घेतलेली बुंदी. तुम्ही इथे बुंदी माझी ओलसर होती, तुम्ही सुकी बुंदी पण बारीक करून घेऊ शकता. बुंदी घातल्याने ह्या कापण्यांना अगदी स्वाद खूप छान येतो आणि कापण्या लागतात पण सुंदर. तर नक्की ट्राय करा तुम्ही.
आता आपण तयार केलेलं गुळाचं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करून पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं लागेल तसं तुम्ही पाणी ॲड करा, एकदम पाणी घालू नका. आता इथे मी थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेते. माझं इथे सगळं पाणी मला मी जेवढं बनवलं होतं पाणी ते सगळं मला पाणी इथे लागलेलं आहे. तुम्ही ह्याच्यातलं कधी कधी पाणी राहतं किंवा पूर्णही लागू शकतं, असं होतं. आता इथे घट्टसर पीठ भिजवायचं आहे आपल्याला आणि 10 ते 15 मिनटं आपण ह्याला भिजत ठेवणार आहे आणि 10 ते 15 मिनटाच्या नंतर आपण कापण्या बनवून घेणार आहेत. तुम्ही ह्या कापण्या खाताल तर त्या चवीला खूपच छान लागतात. फक्त तुम्हाला आपण बुंदी घालतो, बुंदी गोड असते त्याच्यामुळे गुळाचं प्रमाण तुमच्या गोडीनुसार तुम्ही इथे घालू शकता. आता इथे मी झाकण ठेवून 10 ते 15 मिनटाच्या नंतर कापण्या तयार करायला घेते. गोळी करून घ्यायची आणि आता लाटून घ्यायची. पीठ तुम्ही ह्या गोळ्याला पीठ लावा, पीठ लावून ही तुम्ही लाटू शकता किंवा असं पण लाटायला येतो, पण थोडंसं थोडं पीठ लावून घ्यायचं आणि लाटून घ्यायचं आहे. अशी पोळी लाटून झाल्याच्यानंतर खसखस घालून घ्यायची दोन्ही साईडनी. मी आता खसखस लावून घेते, वरून पण लावणार आहे आणि दुसऱ्या साईडनीही खसखस लावायची. खसखस लावून आपल्याला पुन्हा त्याच्यावर लाटणं फिरवून घ्यायचे. दुसऱ्या साईडला पण मी खसखस लावून घेते आणि पुन्हा लाटून घेणार आहे, म्हणजे ती खसखस बसली जाते आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे कापण्या पाडून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही आता इथे मी खसखस लावलेली आहे आणि पुन्हा लाटलेली आहे. इथे आपल्याला जाड पण नाही लाटायची, पातळ पण लाटायची, मध्यम लाटायची आहे पोळी. आणि त्याच्यानंतर अशा तुम्ही कापण्या तुम्हाला जशा हव्या त्या आकाराच्या तुम्ही पाडू शकता. मोठ्या करा, लहान करा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कापू शकता. इथे मी कापण्या कापून घेतलेल्या आहेत, अशाच मी कापण्या करून घेतलेल्या आहेत. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, अजिबात कापण्या तुमच्या चिवट होणार नाहीत किंवा कडकसुद्धा होणार नाहीत. तयार झाल्या तिथे माझ्या कापण्या. आता मी तळून घेणार आहे. तेल आपल्याला गरम करायला ठेवायचे, फक्त जास्त गरम होऊन देऊ नका. नॉर्मल तेल गरम झालं की गॅस बारीक करायचा आहे आणि आपल्याला तळून घ्यायचे. तिथे पाहू शकता आता इथे मी कापण्या तळून घेते. मस्त होतात, तर नक्की ट्राय करा ही रेसिपी तुम्ही आणि घरच्यांना नक्की खायला घाला. पाहू शकता मस्त अशा फुगतात. फक्त तळताना तुम्ही बारीक गॅसवर तळा, कारण की फुल गॅस केला तर त्या लगेच करपू शकतात आणि म्हणून मध्यम गॅसवरच किंवा बारीक गॅसवर याला तुम्ही तळायचे आहेत. अशाच मी आता लालसर अशा तळून घेणार आहे तिथे सर्व कापण्या. तर चला आषाढ तळणीमध्ये तुम्ही कापण्या नक्की ट्राय करून पहा, नक्की आवडतील ह्या सर्वांना आणि लागतातसुद्धा चवीला खूप सुंदर.
बुंदी घातल्यामुळे कापण्यांना चव खूपच छान येते, तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. आता मी अशाच सर्व माझ्या कापण्या तळून घेतलेल्या आहेत. 2 वाटी पिठाच्या इथे होतात, भरपूर अशा कापण्या होतात आणि ह्या तळायला सुद्धा वेळ लागत नाही आणि करायलाही वेळ लागत नाही, पटकन होतात. आता मी राहिलेल्या अशाच सर्व कापण्या तयार करून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही इथे आता मी ओतून घेते. आता इथे रेडी झालेत माझ्या सर्व कापण्या करून. पहा, सुंदर कलर आलेला आहे. हळद टाकल्यामुळे कापण्या दिसतात सुद्धा सुंदर आणि आपली बुंदीसुद्धा कलरफुल होती, त्याच्यामुळे त्या कापण्यांना कलरही खूप सुंदर आलेला आहे. तर तुम्ही सुकी बुंदी घ्या किंवा ओली बुंदी घ्या, कोणतीही बुंदी घालून तुम्ही कापणी नक्की ट्राय करा. पाहू शकता तुम्ही किती छान दिसते कापणी. मी तुम्हाला तोडून दाखवते. आतून एकदम मस्त आणि मऊसूद होते आणि छान होते आणि खायलासुद्धा एकदम चवीला खूपच सुंदर लागते. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आणि मी तयार केलेली कापण्यांची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि हो, एखादी कमेंट नक्की करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.